आपला आजचा विषय आहे ना, तो पित्याला कोणीही कधी पाहिले नाही. मी पुन्हा एकदा विषयाचं नाव सांगतो, पित्याला कोणीही कधी पाहिले नाही. ठीक आहे, माझे मागे बोला. हां, पित्याला कोणीही कधीही पाहिले नाही. ठीक आहे, त्याला तुम्ही पाहिलं आहे, पण असा एक पिता आहे जो मालक आहे स्वर्ग आणि पृथ्वीचा, ते पित्याला कोणीही कधीही पाहिले नाही. जय येशू. ठीक आहे, याच्यावर तर आपण संदर्भ आपण एक वचन वाचून ना त्याच्यानंतर पुढे जाऊया. हां, वचन वाचा, योहान याचा 6वा अध्याय वचन 46. प्रत्येक वचन वाचतो आणि मी बोलतो ना त्याच्यावरती ध्यान ठेवा, म्हणजे थोडाफार तुम्हाला काहीतरी पुढच्या जीवनामध्ये चालण्यासाठी मदत होईल. हां,
पित्याला कोणी पाहिले आहे असे नाही, जो देवापासून आहे त्याने मात्र पित्याला पाहिले आहे.
जय येशू. हां, मी विनंती करेन कल्पेश भाऊ पुन्हा एकदा वचन वाचा. ठीक आहे, ठीक आहे, वचन ते वाचतील, तुम्ही बोलत जा, म्हणजे तुम्हाला थोडंसं आठवण राहील. हां,
पित्याला कोणी पाहिले आहे असे नाही, जो देवापासून आहे त्याने मात्र पित्याला पाहिले आहे.
जय येशू. ठीक आहे, आपण वचन वाचलेलं आहे, तुम्हीही वचन बोललेलं आहे, त्याप्रमाणे आपण प्रार्थना करूया ना. देवाकडे तुम्ही अशी प्रार्थना करा का देव आम्हाला ह्या वचनातून समज दे का आम्हाला काय शिकवणार आहे. ठीक आहे, आणि काय सांगतो, मान्य करा स्वर्गातील पित्या. जय येशू. हां, पित्याला कोणीही कधी पाहिले नाही. जय येशू. असं एक शहराचं नाव सांगा जे बाहेर दिसायचं असेल किंवा आपल्या आजूबाजूला असेल किंवा कुठली वस्तू असेल, त्याचा तुम्ही कधी नाव फक्त ऐकलंय परंतु त्याला पाहिले नाही. पहिलं आहे का शहराचं नाव सांगा. असा कोणता शहर आहे जगामध्ये किंवा देश आहे तुम्ही ऐकलाय पण पाहिलाच नाही? पहिला तुमच्याकडं पहिला आहे का असा कुठला जगातला शहर असो ते तुम्ही ऐकलाय पण पाहिला नाही डोळ्याशी? हां, नाही, काय नाही. हां, तुमच्याकडं तोच प्रश्न, असा कोणता शहर आहे जगामध्ये, म्हणजे देश असो, तुम्ही फक्त ऐकलाय पण त्याला पाहिलाच नाही. <clears throat> हां, तुमच्याकडे पण नाही प्रश्न? <laughs> ठीक आहे, आता अशी वस्तू सांगा मला, तुमच्याकडे पहिला आहे, अशी वस्तू सांगा का ती वस्तू जगामध्ये आहे पण त्याचा म्हणजे तुम्ही पाहिलंच नाही ती वस्तूला. तुमच्याकडं तुमच्याकडं असा जगामध्ये वस्तू आहे की तुम्ही ती पाहिलीच नाही अशी? हा, ते ऐकलेली होती किंवा त्याचे नावं ऐकलेली होती का अशी एक वस्तू होती, पण ती आम्हाला पाहायला भेटलेली नव्हती. जय येशू. पण जर त्या ठिकाणचा माणूस जर आम्हाला असा काही ते आणून दाखवतो तो माणूस, किंवा त्याचं फोटो दाखवल किंवा त्याचं स्थान सांगेल का, किंवा ही वस्तू त्या शहरामध्ये हे शहर असं आहे का, त्या शहरामध्ये ही एवढी मोठी बिल्डिंग आहे का, त्या देशामध्ये हे फल असं आहे आणि त्या फल बघा हे असं आहे किंवा काय. जय येशू. हां, त्याप्रमाणे आम्हाला दाखवलं तर आम्हाला काय सांगितलं? विश्वास. ही सांगितलेली वस्तू ही अशी आहे, हे शहर तसं आहे, बिल्डिंग तसे आहे. जय येशू. पण एक गोष्ट जगामध्ये असे आहे का देव आहे. पिता म्हणजे काय आहे? देव आहे. आणि पित्याला कोणीही कधी पाहिले नाही. जय येशू. ठीक आहे, चला अजून एक प्रश्न. तुम्ही देवाला पाहिलाय? नाही पाहिलं. मी पण नाही पाहिलं. जय येशू. पण आम्हाला देवाचं वचन जे आहे ना ते आम्हाला सांगतोय काय, देव आहे या जगामध्ये, देवाचं अस्तित्व या जगामध्ये आहे. ठीक आहे. मग देवाचं अस्तित्व आम्ही कसा थोडा थोड्या शब्दाने, थोडा थोडा समजबुद्धीने घेऊया की ह्या जगामध्ये येशू ख्रिस्त आला होता, त्यांनी पित्याचं वचन शिकवलं, त्यांनी पित्याचं कसं प्रेम आहे ते शिकवलं. आणि त्या परंतु शिकून घेणं किंवा ऐकून घेणं, समजून घेणं हे फार महत्त्वाचं आहे. हां, तेच वचन.
पित्याला कोणी पाहिले आहे असे नाही, जो देवापासून आहे त्याने मात्र पित्याला पाहिले आहे.
जय येशू. देवापासून कोण होता? येशू होता. देवापासून कोण होता? हां, बोलत जा थोडा थोडा, मग तुम्हाला हे तुम्ही तयार होणार असा. देवापासून येशू होता आणि येशू सांगतो काय, जगामध्ये असा कोणीच व्यक्ती नाही की त्याने देवाला पाहिलं असं आहे. हां हां, तर पित्याला कोणी पाहिले असे आहे असे नाही. जगातील म्हणजे गोष्टीविषयी आम्ही पाहिला तसं म्हणजे बऱ्याचशा वस्तू आहेत किंवा काय इमारती आहेत किंवा शहर आहेत किंवा काय, तर त्या एखाद्या व्यक्तीने पाहिला ना तो आपल्याला येऊन सांगाल किंवा फोटो देऊन सांगाल, फोटो पाहाल दाखवाल किंवा काय किंवा फल, हे आम्ही उदाहरणासाठी वापरलेलं आहे. ते आम्हाला ती विश्वास पडते का हा या असं ते देशामध्ये पिकत होतं, हे देशामध्ये आपल्याला भेटतं आपल्याला असा, किंवा पाहायला भेटते किंवा खायला भेटते किंवा अजून काहीतरी. जय येशू. आणि त्यांनी पित्याची ओळख दाखवण्यासाठी सुरुवात केली. हालेलुया. हां, देव पिता आणि पुत्र पिता आणि पवित्र आत्मा पिता म्हणजे तिन्ही एकच व्यक्तित्व आहेत. जय येशू. ना अशा रीतीने आम्हाला त्यांनी देवाची ओळख दाखवण्यासाठी सुरुवात केली. हां, पिता या शब्दाचा अर्थ ग्रीकमध्ये, पहिला बायबल आहे ना ते मराठीमध्ये नाही होता, तर ग्रीकमध्ये नवीन करार जो आहे ना तो ग्रीकमध्ये, ग्रीक शब्द आहे ना तो पिताला काय दर्शवतो माहिती आहे का? पेटेर. पेटेर या शब्दाचा अर्थ आहे सृष्टीकर्ता, सृष्टीकर्ता, रक्षक किंवा मालिक. जय येशू. पेटर नावाचा अर्थ आहे सृष्टीकर्ता, रक्षक किंवा मालिक असा संदर्भ आहे कशाला? पित्याला. जय येशू. पित्याचा तीन व्यक्तित्व म्हणजे याच्यात दिसतात आपल्याला. मी माझ्या मागं बोला. हां, पेटेर, सृष्टीकर्ता, रक्षक, मालक, जय येशू. हां, तर हे काय आहे माहिती का? हे ग्रीक शब्दामधून म्हणजे घेतलेल्या त्याचा अर्थ जोडलेला आहे. सोटर याचा शब्दाचा अर्थ आहे सृष्टीकर्ता, रक्षक आणि मालक, म्हणजे ह्या जगाचा चालवणारा किंवा ह्या जगाला बनवणारा किंवा आज पण त्या जगाला सांभाळणारा. जय येशू, असा त्याचा अर्थ येतो. शिष्यांना काय माहिती का, शिष्यांना जेव्हा येशू प्रार्थना करायला शिकत होता ना, त्यावेळेस त्यांनी काय सांगितलेलं आहे, मत्तय याचा 6वा अध्याय वचन 9 काढा.
यास्तव तुम्ही या प्रकारे प्रार्थना करा, हेच आमच्या स्वर्गातील पित्या, तुझे नाव पवित्र मानले जावो.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. हां, त्याच्यामध्ये काय सांगितलं माहिती आहे का? हे आमच्या स्वर्गातील पित्या. जय येशू. म्हणजे स्वर्गात तो पिता आहे आमचा, आणि त्या स्वर्गातून पित्याच्या द्वारेच येशू या जगामध्ये प्रकट झाला आणि तोच म्हणतो की हे आमच्या स्वर्गातील पित्या. जय येशू. सांगतो का हे आमच्या स्वर्गातील पित्या. स्वर्गातील पित्या म्हणजे स्वर्गामध्ये विराजमान करणार, त्याचं एक स्थान आहे स्वर्गामध्ये आणि तो स्वर्गातच राहतो. जय येशू. परंतु जुन्या करारामध्ये असा एक म्हणजे बऱ्याचशा घटना अशा दिसतात ना की तो स्वर्गातील जो पिता आहे ना, तो पृथ्वीवर यायचा. हालेलुया. निर्गम याचा 33वा अध्याय वचन 20मध्ये असं म्हटलेलं आहे ना, म्हणजे मोशे सांगतो काय, परमेश्वर तुझा मला मुख दाखव असा, म्हणजे काय, मला तुझा चेहरा दाखव असा. जय येशू. तर तिथं परमेश्वराने काय सांगितलं माहिती आहे का? <clears throat> 33वा अध्याय, निर्गम 33वा अध्याय 20 वचनामध्ये काय सांगितलेलं आहे, तरी पण तो म्हणाला की तुला माझे मुख पाहणार नाही, कारण माझे मुख पाहिल्यास कोणी मनुष्य जिवंत राहणार नाही. जय येशू. एवढा तेजमन तो देव आहे ना की म्हणजे त्यांनी सांगितलं मोशेला का माझं जर मुख जर पाहिला ना तर ह्या पृथ्वीवरती माणसाचा टिकाव होणार नाही, किंवा त्याची ओळख करून देण्यासाठी या पृथ्वीवरती जगात येशू ख्रिस्त आला. आणि पित्याला कोणी कधी पाहिले, हा मी विषय का जोडलेला आहे माहिती आहे का, की ह्या जगामध्ये जो आहे ना तो देव जो आहे ना तो एक अद्भुत रीतीने म्हणजे आम्हाला असं आमच्या बुद्धीच्या पलीकडचा देव आहे. देव जो स्वर्गात देव आहे ना तो लाकडाच्या आकृतीमध्ये, नीट ऐकून घ्या, देव जो आहे ना तो लाकडाच्या आकृतीमध्ये मूर्तीमध्ये बसत नाही, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट की देव जो आहे तो दगडाच्या आकृतीमध्ये बसत नाही, म्हणजे मूर्तीमध्ये तो बसत नाही. तिसरी गोष्ट आहे की देव जो आहे ना तो मातीच्या आकृतीचा बसत नाही, कारण तो देव आहे. जय येशू. मी तुम्हाला 3 उदाहरण सांगलं, त्याच्यातलं एक उदाहरण तरी मला सांगा का मी काय सांगलं तुम्हाला, असा काय उदाहरण दिला?
हां, ठीक आहे, लकडाच्या आकृतीमध्ये बसत नाही. हां, तुमच्याकडे आहे दोन अजून प्रश्न तुमच्याकडे आहेत. मी जे बोललो त्याच्यामधून तुम्हाला बोलायचं आहे थोडाफार. ते पण त्यांनीच सांगला. अजून तिसरा एक आहे तुमच्याकडं. <laughs> ठीक आहे, चला. <laughs> ठीक आहे, देव दगडाचाही आकृतीमध्ये बसत नाही. जय येशू. ठीक आहे. फार महत्त्वाची गोष्ट आहे याच्यामध्ये की देव जो पिता आहे ना, परमेश्वर आहे ना, तो मोशेला सांगतो काय, माझा मुख पाहून ना तू जिवंत राहणार नाहीस. हं? म्हणजे कुठलाही मनुष्य, तर कुठलाही मनुष्य त्याचं मुख पाहून जिवंत राहू शकत नाही, तो दगडाचा देव बनू शकत नाही. जय येशू. कारण देवाला कोणीच कधी पाहिले नाही आहे. हालेलुया. काय सांगतो की माझा मुख पाहून ना कोणीही मनुष्य जगामध्ये जिवंत राहू शकत नाही आणि लाकडाचा देव आम्ही कधीही बनवू शकत नाही. जय येशू. कारण तो आकृतीमध्ये बसतच. आम्ही देवाच्या आत्म्याने आणि खरेपणाने प्रार्थना आराधना करतो. हालेलुया. जय येशू. रहस्य आहे, ते रहस्य आपल्याला समजून घेणं फार गरजेचं आहे. जय येशू. ते पित्याला कोणीही कधी पाहिले नाही, अशासाठी आम्ही हा विषय आज मांडलेला आहे की तुम्हाला खरोखर त्याची ओळख झाली पाहिजे पित्याची. कारण हे जगामध्ये जे आहेत ना खाली केवळ मूर्ती आहेत. मी सांगितल्याप्रमाणे तो लाकडाच्या मध्ये बसत नाही, तो दगडाच्या मध्ये बसत नाही आणि तो मातीच्या मध्ये पण बसत नाही. पित्याचं मी तुम्हाला ग्रीक शब्दामध्ये सांगितलं आहे, पेटेर. ग्रीकमध्ये पेटेर ते शब्दाचा अर्थ असा येतो की सृष्टीचा रक्षक आणि मालक. जय येशू. सृष्टीकर्ता, रक्षक आणि मालक, जे पृथ्वीला सांभाळणारा देव आहे. तर ठीक आहे, याच्यामध्ये मी तुम्हाला तीन उदाहरण सांगतो. पिता म्हणजे अति घनिष्ठ संबंध. कसं काय ते येशूने परमेश्वर पिता पुत्र याच्यामध्ये प्रीती संवाद दर्शविते. म्हणजे पित्याचा ना पुत्राचं कसं संवाद आहे ना, ते पृथ्वीवरती येऊन त्यांनी दाखवलं. जय येशू. दुसरं गोष्ट आहे, पिता या शब्दाने येशू संरक्षण आणि सुरक्षा ती पित्यापासून तुम्हाला येतं. हालेलुया. जय येशू. आणि तिसरं जे आहे ते येशूने पिता जाहीर केले, म्हणजे पिता आणि अधिकार आणि शक्ती ती त्यांनी जाहीर केली. येशूने या जगामध्ये येऊन चमत्कार केलं ना, ती त्याची म्हणजे शक्ती होते एक परमेश्वराची. तर म्हणजे त्याच्यामध्ये हे गुणधर्म होतं की पिता कशी पुत्रावर प्रीती करतो ना, ते येशूने हे जगामध्ये येऊन दाखवलं. आणि तोच सांगतो का म्हणजे पित्याला कोणीही कधी पाहिले आहे असे नाही. जय येशू. पिता या शब्दाचे वचन जे जास्त करून आहेत ना, तुम्हाला योहानाच्या पुस्तकामध्ये भेटतील. हां, ठीक आहे, याच्यामध्ये मी तुम्हाला 7 वचन सांगतो, ते फक्त लिहून घ्या किंवा आठवण ठेवा. हां, पिता प्रीती करतो हे येशूने दाखवलं योहान याचा 10वा अध्याय वचन 17मध्ये. आणि दुसरं म्हणजे पित्याची इच्छा पूर्ण करतो कोण? येशू. हे दाखवलं त्यांनी योहानामध्ये 6:38मध्ये. तिसरं जे आहे ते पिता आणि पिता आणि मी एक आहोत हे योहान 10:30मध्ये त्याने दाखवलं. आणि माझ्या पित्याच्या घरात पुष्कळ जागा आहेत, हां, स्वर्गामध्ये पुष्कळ जागा आहेत, ते योहान 14:2मध्ये त्यांनी दाखवलेलं आहे. आणि पिता सर्व काही देतो हे योहान 6:37मध्ये दाखवलेलं आहे. आणि सहावा आहे, पिताच्या नावाने मी आलो, पित्याच्या नावाने मी आलो, पित्याने नाव दिला, पित्याच्या नावाने मी आलो, हे योहान 5:43मध्ये दाखवलेलं आहे. आणि पित्याच्या मर्जीप्रमाणे स्वतःचे बलिदान म्हणजे प्राण दिला हे त्यांनी दाखवलेलं आहे योहान अध्याय 12 वचन 27 आणि 28. हालेलुया, जय येशू. ठीक आहे, आता आपण थोडंसं याच्यावरती परत एकदा नमन करणार. आपलं झालेलं आहे वचन थोडं शिकून पूर्ण झालेलं आहे, परंतु आपण थोडंसं नमन करणार. आपला विषय काय आहे? पित्याला कोणीही कधी पाहिले नाही. जय येशू. हां, पित्याला कोणीही कधी पाहिले नाही. पिता या शब्दाचा अर्थ मी तुम्हाला सांगितलं आहे ग्रीकमध्ये पेटेर या शब्दाचा अर्थ आहे सृष्टीकर्ता किंवा रक्षक किंवा मालक. जय येशू. आठवण ठेवा कधी पण. हां, आणि पित्याला खरोच ह्या जगामध्ये कोणीहीच पाहिलं नाही. हां, आणि ज्यांनी पाहण्याचा म्हणजे प्रयत्न केला त्याला पित्या काय म्हणतो की माझं मुख पाहून तुम्ही जिवंत राहणार नाही.